तर दूध आणि मासे एकत्र खायचेच नसतात. म्हणजे ते खाल्ल्यावरती आपल्याला हे विरुद्ध अन्न म्हटले. दूध आणि मीठ एकत्र नाही घ्यायचं. पण का? कारण त्याच्यामुळे आपल्या शरीरातले त्रिदोष बिघडतात आणि आपल्याला व्याधी होतो. म्हणजे आपण ह्याचं सायंटिफिक रिझन बघायला गेलो तर आयुर्वेद असं म्हणतो की तिन्ही दोष बिघडतात, वात, पित्त, कफ तिन्ही बिघडले. आता मध आणि तूप हे समप्रमाणात नाही घ्यायचं, हे विषासमान काम करतं.
हो का?
सो मध आणि तूप कधी एका समान मात्रेत नाही घ्यायचे. 2 चमचे मध घेतला तर अर्धा चमचा तूप घ्यायचं. इक्वल प्रमाण हे विषासमान मध आणि तुपाचं. आता गरम पाण्यातनं मध घेणं चुकीचं आहे. लोकांना माहीतच नाहीये की मध कधीही गरम करून खाऊ नये, कारण तो उष्ण आहे मध, त्यामुळे तो गरम करून नाही खायचा, तो अधिक उष्ण होतो. आता दूध आणि फळ जसे मिल्कशेक्स आहेत ते रोज नाही घ्यायचे, सर्दी खोकला होऊच शकतो. दूध पोळी खाऊ नये, दूध आणि पोळी एकत्र खाऊ नये.
पोळी म्हणजे चपाती?
चपाती.
हो.
आता पुरण, लोकांना पोळी म्हटल्यावर पुरणपोळी पण वाटू शकते.
पुरणपोळी.
सो पुरणपोळी दुधाबरोबर खातो, पण ती कुठल्या नारळाच्या दुधाबरोबर.